गौतमी पाटीलने आपल्या ठसकेबाज लावणीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलंय आणि आता सबसे कातील अशी ही नृत्यांगना आता छोटा पडदा गाजवण्यासाठी देखील सज्ज झाली आहे. स्टार प्रवाहावर सव्वीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या Shitti Vajali Re कार्यक्रमाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या कार्यक्रमात गौतमी पाटील देखील सहभागी होणार आहे. गौतमीचं नृत्य कौशल्य संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतच आहे. मात्र आता Shitti Vajali Re कार्यक्रमातून गौतमीचं पाककौशल्य देखील प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या भन्नाट कार्यक्रमाविषयी सांगताना गौतमी पाटील काय म्हणाली तर Star Pravah वाहिनी माझ्या अत्यंत जवळची आहे. या वाहिनीने मला नवी ओळख मिळवून दिली आहे. अल्पावधीतच या परिवारानं मला आपलंसं करून घेतलंय. Shitti Vajali Re या कार्यक्रमातून माझं टीव्ही विश्वात पदार्पण होतंय असं म्हटलं तरी चालेल. खरं सांगायचं झालं तर मला जेवण बनवता येत नाही, त्यामुळे हा कार्यक्रम माझ्यासाठी नवा प्रयोग असणार आहे. त्यामुळे नवनव्या कलाकारांसोबत माझी स्वयंपाकघराशी नव्यानं ओळख होणार आहे अशी भावना गौतमीनं व्यक्त केली. Shitti Vajali Re या कार्यक्रमाचं वेगळेपण सांगायचं झालं तर या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या कलाकारांना पदार्थ बनवण्याचा टास्क दिला जाणार आहे. मात्र तो पदार्थ बनवताना कलाकारांची कशी तारांबळ उडते हे पाहणं मजेशीर ठरणार आहे. कारण कलाकारांचं कलाकौशल्य आपण मालिका, नाटक आणि सिनेमांमधून पाहतच असतो. मात्र त्यांचं आजवर कधीही न पाहिलेलं पाककौशल्य Shitti Vajali Re च्या मंचावरून पहिल्यांदा महाराष्ट्रासमोर येणार आहे. सहजरित्या आपल्या अभिनयानं आणि नृत्याने मन जिंकणारे हे कलाकार स्वयंपाकात खरंच कुशल आहेत का याची पोलखोल शिट्टी वाजली रेचा मंच करणार आहे. थोडक्यात काय, पोटभर खायला घालणारी नाही तर स्वयंपाक करता करता पोटभर हसवणाऱ्या कलाकार जोडीचा शोध हा कार्यक्रम घेणार आहे. आता या कार्यक्रमाचा होस्ट कोण करणार आहे तर लोकप्रिय अभिनेता अमेय वाघ हा कार्यक्रम होस्ट करणार असून पूर्णब्रह्म या मराठी रेस्टॉरंटच्या संचालिका जयंती कठाळे सेलिब्रिटी शेफची भूमिका पार पाडतील. तेव्हा पाहायला विसरू नका Shitti Vajali Re सव्वीस एप्रिलपासून रात्री नऊ वाजता फक्त आणि फक्त स्टार प्रवाहावर. त्याचबरोबर या शो विषयी आणि गौतमी पाटीलच्या नव्या एंट्रीमुळे तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.